महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते आता सर्व आणि माता आणि बहिणींना एक रुपयासुद्धा आतापर्यंत मिळालेला नाही आहे तिसरा हप्ता. तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाही आणि समोर चालून कधीपर्यंत पैसे मिळणार आहेत, सर्व तारखा आता बदलल्या आहेत. तर बघा, वरूनच निर्णय घेण्यात आलेला आहे, वरून सही करण्यात आलेली, परंतु तुमच्या अकाउंटमध्ये पैसे का नाही आलेले आणि पैसे तुम्हाला आलेले नाही आहे. सर्व तमाम ज्यांना आतापर्यंत काहीच आलेले नाही आहे आणि ज्यांना तिसरा हप्तासुद्धा आलेला नाही आहे, अशा सर्व माता आणि बहिणींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेला बंद करण्यासंदर्भात नवीन या ठिकाणी एक नवीन आव्हान करण्यात आलेलं आहे. तर बघा, जी काही अपडेट मी तुम्हाला देणार आहे तर याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुमचे राहिलेले ज्यांना एक रुपयासुद्धा आतापर्यंत मिळालेला नाही त्यांना कधीपर्यंत पैसे येतील, कारण 19 शेवटची तारीख आता गेलेली आहे. आता पैसे भेटतील किंवा नाही किंवा पुढच्या महिन्यात पैसे भेटतील तर ती नवीन तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे योजना बंद होण्यासंदर्भात एक अपडेट होती. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता डायरेक्टली 4500 रुपयाच्या जागेवरती डायरेक्टली तुम्हाला आता 5000 मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर ज्यांना 1500 होते त्यांना आता 2000 मिळणार आहेत. लक्षात घ्या. आता ही संपूर्ण भानगड काय बघा, या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल, आता बघा पैसे तुम्हाला आलेले नाही आहे, जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पुढे चालून पैसे भेटणार आहे लाडकी बहीण योजनेची. तर पाहू शकतात की लाडकी बहीण योजनेची यादी जाहीर, त्याच्यामध्ये तुमचं नाव चेक करा, या यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला पुढे चालून लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत. आता हे संपूर्ण प्रकरण काय, यादीमध्ये कोणती यादी कुठं पाहायची, तिसरा हप्ताची यादी, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे सर्व माता आणि बहिणींसाठी, त्याच्यामुळे न स्किप करता सर्वांनी शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट राहते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे भरपूर माता आणि बहिणींचे पहिल्या दुसऱ्या हप्त्याचे पैसे आलेले. आता दुसरा हप्ता काहींना 3000 रुपये भेटलेले आहेत तर काहींना एक रुपयासुद्धा आतापर्यंत भेटलेला नाही आहे. आता काहींच्या अर्जामध्ये या ठिकाणी तारखांचा बदल आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तारखा आता बदलल्या, तारखांच्या हेराफेऱ्या, मग शासन निर्णय काय नेमका तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगोदर योजना बंद संदर्भात अपडेट काय होती ते सांगतो, त्याच्यानंतर कुठली यादी जाहीर होणार आहे आणि मग त्याच्यामध्ये नाव असलं नसलं तर तुमचे पैसे कधी येतील ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, या ठिकाणी न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात येत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांकडूनच ही अपडेट समोर आलेली आहे. तर त्यांनीच या ठिकाणी माहिती या ठिकाणी समोर आणलेली आहे की याचिका दाखल करून या ठिकाणी कोर्टामध्ये या योजनेला बंद करण्याबाबत या ठिकाणी आश्वासन किंवा या मागणी केली जात आहे. तर असे सुद्धा साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की योजना बंद करण्यात यावी, हे फक्त या ठिकाणी इलेक्शन पुरता, आता जे काही इलेक्शन येणार आहे समोर चालून त्याच्यासाठी फक्त एक आश्वासन दिलं जाते, सर्व माता आणि बहिणींना त्यांची फसवणूक केली जाते असं फक्त या ठिकाणी असं सुद्धा या ठिकाणी सांगितलं जात आहे. परंतु जी काही योजना शिंदे साहेब मुख्यमंत्री माझी Ladki bahini yojana काढलेली आहे तर ती सर्व माता बहिणींसाठी काढलेली आहेत आणि त्यांना कुठंतरी पैशांची मदत होईल या उद्देशाने ही योजना शिंदे साहेबांनी व उपमुख्यमंत्री साहेबांनी काढलेली आहे. तर सर्व माता बहिणींना या योजनेचा लाभ भेटेल आणि ही योजना ज्यावेळेस या ठिकाणी ही योजनासुद्धा बंद करण्याचा निर्णय, ही योजनासुद्धा बंद करण्याचे या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी केलं जात आहे असं सुद्धा या ठिकाणी समोर आलेलं आहे. तर गोरगरीब माता बहिणी असो किंवा श्रीमंत असो, सर्वांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजेत या हेतूने सर्वांना पैशांची मदत दिली जात आहे कुठंतरी, तर या हेतूने ही योजना शासनाने काढलेली आहे. तर हे सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे आणि ही योजना काही बंद पडणार नाही आहेत, शासन आपलं प्रयत्नशील आहे. तर त्याच्यासाठी शासनाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे की योजनेचा तुम्हाला कायमस्वरूपी 5 वर्षासाठी लाभ दिला जाणार आहे, योजना बंद पडणार नाही आहे. आणि तुम्हाला 1500चे 2000, बघा 1500चे 2000 रुपये या ठिकाणी भेटणार आहेत प्रति महिना, 2000चे 2500 रुपये आणि 2500चे 3000 रुपये प्रति महिना या रकमेमध्ये वेळोवेळी वाढ केली जाणार आहे असं सुद्धा या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा. तर हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल की 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात कसे येतील, म्हणजे 1500चे 2000 कसे, आणि योजना बंद पडण्यासंदर्भात काय अपडेट होती, काय निर्णय झाला कोर्टामध्ये. ठीक आहे, आता कोर्टाचा निर्णय झालेला नाही आहे, फक्त तिथं मागणी केलेली जात आहे की योजना बंद करा, पण योजना बंद होणार नाही, योजना चालूच राहणार आहे कंटिन्यू. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील 4500 रुपये आणि तुम्हाला 1500 रुपये. आता हे संपूर्ण प्रकरण काय, तर बघा भरपूर या ठिकाणी माता आणि बहिणींचा मला प्रश्न होता की सर आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला पैसे आले नाही, 19 तारीख गेली, मग पैसे येणार आहेत किंवा नाही, का शासनाची नवीन यादी जाहीर होणार आहेत? तर बघा पैसे आलेले नाही आहे, त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे काही अर्ज तुम्ही भरलेले आहेत त्याची पूर्ण छाननी सुरू आहे आणि छाननीमुळंच शासनाने जे काही पैसे आहे तर ती पाठवण्याची जी काही वेळ आहे तर ती या ठिकाणी त्याला वेळ लागतो आहे प्रोसेसला. तर वरून पैसे पाठवण्यात आलेले आहे तर बँकेमध्ये ते पैसे तुमच्या खात्यामध्ये आज उद्यामध्ये येणारच आहेत. तर याच्यामध्ये काळजी करण्यासारखं किंवा टेन्शन घेण्यासारखं काही नाही. शासनाने पैसे पाठवलेले आहेत आणि तुमच्या बँक खात्यामध्ये ते लवकरच जमा होतील. तुम्हाला त्याच्यासाठी DBT करावं लागेल, आधार लिंक करावं लागेल. तर बघा तिसऱ्या हप्त्याची यादी किंवा यादी जाहीर होईल आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील, अशातलं काहीच नाही आहे. तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, त्याच्यानंतर तुमचं DBT झालेलं आहे, तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येऊन जातील. तिसऱ्या हप्त्याची यादी वगैरे काही जाहीर होण्यासंदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. त्याच्यामुळं भ्रममध्ये राहू नका की यादी जाहीर होईल आणि त्याच्यामध्ये माझं नाव असेल तरच मला पैसे भेटतील का, अशातलं काहीच होणार नाही आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन तुम्ही केलं, फॉर्म अप्रुव्हल झाला, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड लिंक वगैरे आहे तर सर्व काही तुमचं ओके आहे. शासनाने पैसे पाठवलेले आहे, त्याला येण्यासाठी वेळ लागतोय, तर लवकरच तुम्हाला पैसे आता येणार आहेत. तर हे सर्व तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, त्याच्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे. I hope सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल सर्व माता आणि बहिणींनो. तर यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. वरून ऑर्डर दिलेली आहे, वरून सर्व प्रोसेस पूर्ण केलेली आहे, प्रोसेस झालेली आहे. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे बँक खात्यामध्ये पैसे येऊन जातील. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.